शिवपुराण शिवपुराणानुसार भगवान शिवाचे छत्तीस तोडगे. आकड्याचे फूल. शास्त्राप्रमाणे शिवपूजेत एक आकड्याचे फूल चढवणे सोने दान करण्याच्या समांतर आहे. जर तुम्हाला नेहमी कोणत्याही ज्ञात अज्ञात शत्रूपासून धोका असेल आणि तुम्ही सर्व काळ भीतीच्या छायेत राहत असाल तर तुम्ही सोमवारी महाकालेश्वर किंवा रामेश्वराची विशेष समाधान करावे. जर तुम्हाला शत्रूवर विजय मिळवायचा असेल तर आज तुम्ही विशेषतः लहसुनिया रत्नापासून बनवलेल्या शिवलिंगाची पूजा करावी. बेलाचे एकवीस बेलाचे पाने घ्या, चंदन उगाळून त्यापासून गंध तयार करा. तयार झालेल्या गंधाने बेलाच्या प्रत्येक पानावर ओम नमः शिवाय असे लिहा. ओम नमः शिवाय लिहिलेली ही बेलाचे एकवीस पाने महादेवाच्या पिंडीवर अर्पण करा. आपल्या मनातील इच्छा व्यक्त करून श्रावणातील कोणत्याही सोमवारी अशा पद्धतीने महादेवाची उपासना करा. दररोज शिवशंकराला पाच तांदळाचे दाणे व्हावेत. असे केल्याने धनधान्याची भरभराट होते. बेलाच्या पानाने भगवान शिव यांची पूजा केल्याने संकटे दूर होतात. दुर्वा दुर्वा पूजा केल्याने दीर्घायुष्याची प्राप्ती होते. हरसिंगार फुलांनी पूजा केल्यास जीवनात सुखसंपत्ती व समृद्धीचा वास असतो. चमेलीचे फूल वाहिल्यास वाहन तसेच सुख समृद्धी प्राप्त होते. धोत्र्याचे फूल वाहिल्याने भगवान शंकराच्या कृपेने सुयोग पुत्रप्राप्ती होते, जो तुमच्या कुळाचे नाव मोठे करतो. आकड्याच्या फुलाने पूजा केल्यास आपल्याला तसेच पितरांना मोक्ष प्राप्त होते. अळशी अळशीच्या फुलाने पूजा केल्यास मनुष्य सर्व देवतांना प्रिय होतो. शमीच्या पानांनी पूजा केल्यास मोक्ष मिळतो. कन्हेरीच्या फुलांनी पूजा केली तर नवीन कपडे मिळतात. लाल देठ असलेले धोत्र्याचे फूल पूजेत वापरले वापरणे शुभ मानले जाते. बेलाची फुले वाहिल्यास इच्छित जोडीदार मिळतो. जुईच्या फुलांनी पूजा केल्यास व्यवसायात तसेच धनधान्यात कधीच कमतरता निर्माण होत नाही. आजकाल अनेक तरुण मुलामुलींच्या वैवाहिक जीवनात अडचण येत असते, मात्र महाशिवरात्री दिवशी शिवलिंगावर केशर मिश्रित दूध अर्पण केल्यास लवकरच अशा समस्या दूर होतात.
गरिबीपासून मुक्ती मिळण्यासाठी आणि संपत्ती मिळवण्यासाठी शिवरात्रीला महादेवाची पूजा केल्यानंतर माशांना पिठाचे गोळे खाऊ घाला. या दरम्यान ओम नमः शिवाय मंत्राचा सतत जप करत राहा. काहींना विवाह झाल्यानंतर मुले होत नाहीत, मात्र शिवपुराणात या यावरही उपाय सांगण्यात आला आहे. महाशिवरात्री दिवशी पिठाने शिवलिंग बनवा बनवावी आणि पाण्याने अभिषेक करून भोलेनाथांची पूजा करावी. निसंतानांनाही या उपायाने संतती प्राप्त होते. जीवनातील सर्व समस्यांपासून मुक्ती मिळण्यासाठी महाशिवरात्रीला नंदीला हिरवा चारा आणि गूळ खाऊ घाला. यानंतर पुढील सात सोमवार हे सतत करत राहा. तुमच्या जीवनातील सर्वात मोठी समस्या दूर होईल. जर तुमच्यावर शनी वक्र दृष्टी किंवा साडेसातीचे चालू असेल किंवा तुमच्या कुट कुंडलीमध्ये कालसर्प योग असेल तर ते दूर करण्यासाठी भगवान शंकराची पूजा वरदानापेक्षा कमी नाही. शनी आणि कालसर्पदोषामुळे येणाऱ्या जीवनाशी संबंधित सर्व अडचणी आणि दुःख दूर करण्यासाठी सोमवारी विधिवत भगवान शंकराची पूजा केल्याने निश्चितच फायदा होतो. शंकराला अक्षदा वाहण्याची परंपरा आहे, पण जर शंकराला तांदूळ आणि कुंकूही वाहिले तर आर्थिक अडचणी दूर होतात अशी धारणा आहे. सोमवारी शंकराची विधिवत पूजा करावी. दर सोमवारी शिवमूठ वाहावी. यात वेगळे धान्य असतात, त्याप्रमाणे मूठभर ते धान्य घ्यावे आणि पिंडीवर वाहावे. श्रावण संपल्यानंतर हे सर्व धान्य गरजूंना दान करावे. यामुळे गरजूंचे आशीर्वाद तर मिळतातच, त्याशिवाय शिवकृपा होऊन अनेक अनपेक्षित लाभही होतो. धोत्रा महादेवाला धोत्रा अर्थात धतुरा अत्यंत प्रिय आहे. यामागील धार्मिक कारणे हे आहे की महादेव कैलास पर्वतावर राहत होते. हे अत्यंत शीतक्षेत्र असल्यामुळे येथे उष्णता प्रदान करणाऱ्या आहाराची गरज असते. वैज्ञानिक दृष्टीने धोत्रा सीमित मात्रेत घेतल्याने औषधीही काम करत आणि शरीराला आतून उष्ण ठेवत. भगवान पुराणाप्रमाणे प्रमाणे एक धार्मिक कारण हेही आहे की जेव्हा महादेवाने सागर मंथनाहून निघालेली विष सेवन केले तेव्हा ते व्याकुळ झाले. हे बघून अश्विनी कुमारा कुमारांनी भांग, धतुरा, बेल इत्यादी औषधे देऊन त्यांचा उपचार केला. तेव्हापासून महादेवाला भांग, धतुरा प्रिय आहे. शिवलिंगावर धतुरा अर्पित करत असताना आपल्या मन आणि विचारांचा कडूपणाही अर्पित करावा.
भांग महादेव नेहमीच ध्यानमग्न असताना भांग ध्यान केंद्रित करण्यास मदत करते, म्हणून ते नेहमी परमानंदात असतात. विषावर औषध म्हणून त्यांनी भांगाचे सेवन केले होते. परंतु देवाने प्रत्येक कडूपणा आणि नकारात्मकतेला आत्मसात केले म्हणून भांग त्यांना प्रिय आहे. महादेव जगात व्यक्त वाईटपणा आणि नकारात्मक वस्तू स्वतःमध्ये ग्रहण करून घेतात आणि आपल्या भक्तांची विषापासून सुरक्षा करतात. कापूर महादेवाचा प्रिय मंत्र आहे. कर्पूर गौरव करुणावतारम अर्थात जो कापुरासारखा उज्ज्वल आहे. कापुराचा सुगंध वातावरणाला शुद्ध आणि पवित्र बनवतं. महादेवाला हे सुगंध प्रिय आहे. दूध श्रावण मासात दुधाचे सेवन निषेध आहे. या महिन्यात आरोग्यासाठी दूध हानिकारक असतं. म्हणूनच या महिन्यात दुधाचे सेवन न करता ते महादेवाला अर्पण करण्याची नियम आहे. तांदूळ तांदळाला अक्षदा असेही म्हणतात. अक्षदा अर्थात न तुटलेले अक्षदा पूजेत अनिवार्य आहे. कोणत्याही पूजेत गुलाल, हळद, अबीर आणि कुंकू अर्पित केल्यानंतर अक्षदा वाहिल्या जातात. अक्षदा नसल्यास शिवपूजा पूर्ण मानली जात नाही. एखाद्या वेळेस पूजा सामग्रीत काही वस्तू अनुपलब्ध असल्यास त्या जागी अक्षदा वाहिल्या जातात. पांढरे चंदन तुमच्या मनातील इच्छा पूर्ण करण्यासाठी सोमवारी शिवलिंगावर पांढरे चंदन लावा. यावेळी तुमची इच्छा मनातल्या मनात भगवान शंकराला सांगा. यानंतर भगवान शंकराला बेलपत्र आणि धोतराचं फूल अर्पण करा. चंदन अर्थात शीतल महादेव मस्तकावर चंदनाचा त्रिकुंड लावतात. चंदनाचा उपयोग हवनामध्ये केला जातो आणि यातून निघणाऱ्या सुवासाने वातावरण प्रसन्न होऊन जातं. महादेवाला चंदन चढवल्याने मान, सन्मान आणि यश वाढतं. भस्म याचा अर्थ पवित्रेत लपलेला आहे. ती पवित्रता ती महादेवाने एक मृत व्यक्तीच्या जवळ असलेली पीठा चित्तामध्ये सहा शोधली सहा शोधली होती, जी आपल्या शरीराला लावून सन्मान दिला होता. असे म्हणू म्हणतात की शरीराला भस्म लावून महादेव स्वतःला मृत आत्म्याशी जोडतात. त्यांच्याप्रमाणे व्यक्तीला जाळल्यानंतर त्यात भस्मामध्ये जीवनाचा एकही कण शेष नसतं.
दुःख न सुख न वाईटपणा आणि न चांगुलपणा म्हणून ही भस्म पवित्र आहे. त्यात कोणत्याही प्रकारचा गुण अवगुण नाही. अशी भस्म महादेव स्वतःच्या शरीराला लावून तिला सन्मानित करतात. हिंदू धर्मात लाल चंदनाचा वापर पूजेदरम्यान गंध म्हणून केला जातो. ज्योतिषशास्त्रानुसार तुम्ही लाल चंदनाने अनेक प्रकारचे उपाय देखील करू शकतात. हे जीवनातील अनेक संकट दूर करण्याचे काम करतात. सुख समृद्धी मिळण्यासाठी शुक्रवारी विधिपूर्वक लक्ष्मीची पूजा करा. शुक्रवारी लाल चंदनाचा टीका लावावी. यामुळे लक्ष्मी देवी प्रसन्न होते. सुख समृद्धी मिळवण्यासाठी दर शुक्रवारी कपाळावर लाल चंदनाचा टिळा लावावा. जीवनातील समस्यापासून मुक्ती मिळवण्यासाठी मा कालीच्या सिद्धी मंत्राचा लाल चंदना चंदनाच्या माळाने जप करा. असे केल्याने जीवनातील सर्व समस्या दूर होतात. यामुळे जीवनात आनंद येतो. धनलाभासाठी कधीकधी खूप मेहनत करूनही यश मिळत नाही. अशावेळी लाल कपड्या कपड्यातला लाल गुलाबाची फुले, लाल चंदन बांधून ठेवा. दर सहा महिन्यांनी बदलत राहा. असे केल्याने धनप्राप्ती होते. व्यवसायात प्रगती करण्यासाठी मंगळ मंगळवारी लाल चंदनाने पिंपळाच्या स्वच्छ अकरा अकरा स्वच्छ पानावर राम लिहा. या पानाची माळ बनवा. ही माळ हनुमानाला अर्पण करा. असे केल्याने व्यवसायात प्रगती हो होऊ शकते.